काय करणार कलेक्टर साहेबांच्या घरी बसून राहणार नाही नाही बाक दिल्यावर कुठे बसतो आम्ही ज्येष्ठ नागरिक तर रस्ता चांगला आहे का जर बाहेर गेली तर घरला येणे सुद्धा शक्य नाही ज्यानं कमवून आणलंय त्याला महागारी लावायचा अधिकार नाही तेवढा आम्हाला वापस द्यावा म्हणजे <laughs> कोण कमवून आणला कोण कमवून आणलंय तुम्हाला बी सगळ्यांना माहित आहे कमवून तुम्हाला बी माहित आहे महागारी कोण लावताय तोही बी तुम्हाला माहित आहे ते बी माहीत आहे पण आम्ही राणा दादानी आणलंय आणि टी व्हीवर बघितलं आलं म्हणलो की आम्ही उड्या मारल्या नाच लावलंय म्हणून आणि गेलं म्हणलं की पांघरून घेतलं दुपटके झोप लावलं कुणी लावलं त्याचं नाव नाही कुणाचंच नाव नाही बघा की तुम्ही येऊन सांजा रोडला चला मी दु चालवते दुधाच्या गाड्या पालत्या होत्यात माणसं मरतात शंभर वरे मी त्याला उचली तेव दूध पाजवी देव पाणी पाजवी तेव तरी तुम्ही बघायला येत ना काय नाही रस्ते करा चांगलं राहा चांगलं करा आम्हाला हे आलेलं महागारी लावू नका एवढा आणण्यासाठी किती प्रयत्न केला असल करणार त्याला बी मान द्या हे असं माझं मागणं आहे माझं काहीसुद्धा मागणं नाही नाही निवेदन देण्यासाठी आम्ही आलेलो हो। आहोत रस्त्याची जी दुरावस्था झालेली आहे त्याच्यामुळे शहरातल्या महिला ज्येष्ठ नागरिक मुलं या सगळ्यांना रस्त्यावरून चालणं मुश्किल आहे वाहन जरी असलं तरी आपण चालू शकत नाही आणि या रस्त्यासाठी शहराचा विकास म्हणजे काय तर शहरातली रस्ते ही आधी चांगली असायला हवेत यासाठी आपण केव्हाही कधी सुरक्षितपणे जाऊ शकू ना आणि ती जर रस्ते व्यवस्थित नाही तर कसे जाणार आपण त्यासाठी शहराची कामं शहरातल्या रस्त्याची कामं ही आधी जलद गतीने व्हायला पाहिजेत आणि रस्त्याचा विकास व्हायला पाहिजे त्यासाठी आम्ही निवेदन द्यायला कलेक्टर ऑफिसला आलेलो आहोत काय मागणी त्या निवेदनामध्ये नेमकी मागणी काय केली शहरातली जे नागरिक आहेत जी दुरावस्था झालेली आहे शहराचं जनजीवन विस्कळीत झालेलं आहे ते जनजीवन सुयोग्य परत चांगल्या पद्धतीने व्हावे यासाठी आम्ही ही मागणी केलेली आहे बाकी काही मागणी नाही मागणी आम्ही सांगितलं जर रस्त्याचं काम चालू होणार नाही तर आम्ही सगळ्या महिला एकत्र येऊ सगळ्या सर्वसामान्य महिला आहेत आम्ही सगळ्यांनी मिळून उपोषण करण्याचा इशारा दिलेला आहे हो नाही टीव्हीवर हे रस्त्याचं जे काम चालू होतं ते काम बंद झालं जे आलेलं ते बंद केलं माघारी गेला ना त्यामुळे हे रस्त्याचं काम चालू पण झालं आणि पुन्हा बंद करण्यात आलं स्टे आणल्या त्यामुळं हे बंद झालेलं आहे ना आता ते काम पूर्वच व्हावं परत त्यासाठी आम्ही आज निवेदन देण्यासाठी आले ठीक आहे काल आपण पाहिला न्यूजलाही पाहिलं पेपरलाही पाहतो की आतापर्यंत रस्ते होणार होते आता स्थगिती आणलेली आहे त्या कामासाठी ही स्थगिती मागे घ्यावी आणि ती व्हायला नाही पाहिजे दुरावस्था खूप झालेली आहे शहराची आपली वाढाती तर विचारू नका तुम्ही असे खड्डे झाले ते पावसाच्या ह्याच्यामध्ये लोक पडतायत हॉस्पिटलला किती ऍडमिट होत आहेत आणि ही अवस्था इतकी बिकट आहे लहान लहान मुलंही पडतात आणि ही व्हायला नाही पाहिजे ही स्थगिती आणलेली हे हे व्हायला पाहिजे आणि हा आदेश आम्ही घेऊन आलेलो होतो कलेक्टर ऑफिसमध्ये आणि ह्या ह्याच्यासाठी हे काम चांगलं होणं गरजेचं आहे मला एवढंच म्हणणं आहे रस्त्याचे काम होणं गरजेचंच आहे नाहीतर आम्ही परत एकदा बसू उपोषणाला